महायोगी श्री गुरुदेव श्रीनिवास काटकर यांच्या दर्शनासाठी भक्तांनी अलोट गर्दी केली होती.
सोलापुरातील श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीनं अखंड महायोगी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींच्या दिव्य सानिध्यात श्रीविद्या महायोग साधक साधिका सश्रद्ध आणि भाविक भक्तांसाठी महाशिवरात्रीनिमित्त ध्यान व सत्संग सोहळा गुजराती मित्रमंडळ येथे आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमामध्ये जवळपास 2000हून अधिक जिज्ञासू भाविक भक्तांनी सहभाग नोंदवला.
प्रत्येक जीवाला आपलं कल्याण करून घ्यायचं आहे आणि त्या कल्याणाच्या मार्गामध्ये मार्गस्थ होत असताना परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी जे श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील आचार्य आहेत, यांच्या सद्गुरू यांच्या कृपेची आवश्यकता असते आणि ती कृपा या ध्यान शिबिराच्या माध्यमातून, सत्संगाच्या माध्यमातून साधक साधिका भक्त भाविकांना प्राप्त होते. आणि हाच सदहेतू बाळगून श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील सत्संग सभेतील जे पदाधिकारी आहेत त्यांनी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या परंपरेतील प्रमुख 3 दिव्य आचार्यांचं भजन अर्थात ध्वनिमंत्र प्रकट केले गेलं आणि त्यांचे भजन सुद्धा या प्रसंगी उपस्थितांकडून करून घेतले गेले.
भवानी शंकर जय शिवशंकर हर हर शंकर भवानी शंकर जय शिवशंकर.
धन्वानिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानिभ्यः प्रतिदानिभ्यश्च वो नमो नमो आयच्छद्भ्यो सद्भ्यश्च वो नमो नमः।
जय शिवशंकर हर हर शंकर भवानी शंकर जय शिवशंकर हर हर शंकर भवानी शंकर.
हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये आणि शिस्तीत संपन्न करण्यासाठी श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या स्वयंसेवकांनी महत्त्वाचं योगदान दिलं.